नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि या निमित्ताने आपण काही सेवा ह्या करायला चालू केल्या असतील. त्याचप्रमाणे आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, उंबराच्या झाडामध्ये सद्गुरू श्री दत्त महाराज यांचा निवास आहे आणि आपल्याला अशा या औदुंबराच्या झाडाला तुम्हाला आजपासून किंवा तुम्ही पाच दिवस किंवा आजपासून सलग सात दिवस तुम्ही उंबराच्या झाडाला कधी पण दिवसभरात कधी पण ही एक वस्तू अर्पण करू शकतात. तुम्हाला जर का सात दिवस पाच दिवस तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिन या दिवशी तरी आवर्जून ही वस्तू तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणून ओळखतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे नुसते दर्शन केल्याने देखील उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतराची पापे नष्ट होतात व आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. एवढं महत्त्व या औदुंबराच्या झाडाला आहे आणि त्यामुळेच आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत पाच दिवस सात दिवस किंवा स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमाऊलींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर आपण जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने आपण जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे आपल्याला मिळतात. औदुंबर वृक्षाखाली निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशीनी वृक्ष एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ आपल्याला मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य आपल्या पदरी पडते. त्याचप्रमाणे या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील नष्ट होतात. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर आपल्याला प्राप्त होते. तुम्हाला जर का तुमच्या संसारामध्ये काही अडचणी असेल, मुलं ऐकत नसेल, एखाद्याची नोकरी किंवा नोकरी त्याला लागत नसेल किंवा नोकरीमध्ये त्रास असेल, जॉब मिळत नसेल किंवा अनेक काही समस्या असतील, धनाची आवक होत नसेल, लक्ष्मी घरात टिकून राहत नसेल, अशा अनेक समस्या जर का तुम्हाला असतील तर तुम्ही आवर्जून स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत केव्हाही किंवा स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला औदुंबराच्या झाडाची या पद्धतीने पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे औदुंबराच्या झाडाला तुम्हाला ही वस्तू अर्पण करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तुम्हाला औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. बघा, जिथे स्वामी समर्थांचं केंद्र असेल त्या ठिकाणी औदुंबराचं झाड हे असतंच. तुम्ही त्या केंद्रामध्ये जाऊ शकतात किंवा मग दत्ताचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी औदुंबराचं झाड असतं. तुम्ही अशा ठिकाणी जायचं आहे. जिथे एखाद्या देवाचं स्थान किंवा मंदिर असेल अशा ठिकाणी औदुंबराचं झाड असेल तर अशा ठिकाणी तुम्ही आवर्जून जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर का तुमच्या घरापाशी एखादं मंदिर नसेलच आणि जर का नुसतं औदुंबराचं झाड असेल तर मग तुम्ही तेथे उपाय केला तरी चालेल. तुम्हाला जाताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध, काळे तीळ, थोडीशी हळद, थोडंसं तुम्हाला चंदन किंवा मग कुंकू टाकलं तरी चालेल. तुम्हाला हे टाकून हे पाणी जाताना घेऊन जायचं आहे. जाताना एक दिवा तुम्हाला बरोबर घेऊन जायचा आहे. दिवा तुम्ही कणकेचा बनवला तरी चालेल, पंती घेतली तरी चालेल. शक्य झाल्यास कणकेचा दिवा बनवा. दिवा बनवताना यामध्ये थोडीशी हळद टाका, मीठ टाकू नका. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि जोड वात तुम्हाला यामध्ये घालायची आहे. तुम्हाला ह्या वस्तू घेऊन औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू वाहून, अक्षदा फुल वाहून पूजा करून घ्यायची. दिव्याखाली तुम्हाला एखादं पान किंवा फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे करत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर आपण जे तांब्याभर पाणी नेलं आहे हे पाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. थोडं थोडं पाणी अर्पण करत आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि औ आणि प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला दत्तांचं नामस्मरण करायचं आहे. श्री दत्तात्रयाय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायची आहे आणि हे जल तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला पुन्हा औदुंबराच्या झाडाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुमच्या काही इच्छा असतील तर त्या मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर का काही समस्या असतील तर त्या समस्येमधून तुम्हाला मार्ग मिळू दे, तुमच्या अडचणी दूर होऊ दे किंवा मुलाची काही कामं होत नसतील, शिक्षणात यश मिळत नसेल, काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होऊ दे, त्या बाधा दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तुमची, मुलांची, घराची, पतीची प्रगती होऊ दे, घरात धनधान्य समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तुम्ही सलग आजपासून सात दिवस हा उपाय करू शकतात किंवा पाच दिवस देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. ज्यांना शक्य नाही त्यांनी स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तरी हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण या औदुंबराच्या वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण या झाडाला स्वतः महाविष्णूंनी आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला सदैव फळं येतील. इतके महत्त्व, इतकं पवित्र हे वृक्ष आहे. या वृक्षाची तुम्ही दररोज नित्य नियमाने देखील पूजा करू शकतात. वृक्षाला तुम्ही हळदी, कुंकू, अगरबत्ती, धूप, दीप दररोज अर्पण करू शकतात. अकरा प्रदक्षिणा घालू शकतात. बघा, यामुळे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.